नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कशा प्रकारे करावे आणि शिवलीलामृत ग्रंथाच्या पारायणाने कोणकोणत्या प्रकारची फले प्राप्त होतात याबद्दल सविस्तर आणि विस्तृत अशी माहिती जाणून घेणार आहोत. श्री शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन आपले संकटे दूर होऊन आपले सर्व ऐहिक व पारलौकिक कल्याण होण्यासाठी फार उपयुक्त आहे. शिवलीलामृत ग्रंथाचे संपूर्ण पारायण एका सप्ताहात शक्यतो पूर्ण करावे. त्याचा रोजचा पाठ किती करावा ते मी आता पुढील प्रमाणे सांगणार आहे. कोणत्याही सोमवारी सायंकाळी शिवमंदिरात जाऊन बेलाची सत्तावीस त्रिदले पिंडीवर वाहावीत व शंकरांचे दर्शन घ्यावे. मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करून माझे व माझ्या कुटुंबियांचे ऐहिक व पारलौकिक सर्व प्रकारचे कल्याण व्हावे व माझी अडलेली सर्व कामे पूर्ण व्हावीत व विपुल अशी धनधान्य संपत्ती प्राप्त व्हावी म्हणून श्री शिवलीलामृत पोथीचे सात दिवसात रोज अंशतः याप्रमाणे पारायण करणार आहे. तरी हे भगवान शिवशंकरा, आपण ही उपासना निर्विघ्नपणे मजकडून करून घ्यावी व इष्ट ते फल द्यावे अशी प्रार्थना करतो, असे हात जोडून तेथे म्हणावे. मग रोज जमत असल्यास तेथे किंवा स्वतःच्या घरी देवघराच्या इथे पुढील क्रमाने पोथीचे अध्याय नित्य वाचावेत. शक्यतो शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण सोमवारपासून सुरू करावे. सोमवारी पहिल्या दिवशी अध्याय पहिला व दुसरा असे दोन अध्याय वाचावेत. मंगळवारी अध्याय तिसरा व चौथा वाचावा. बुधवारी अध्याय पाचवा व सहावा वाचावा. गुरुवारी अध्याय सातवा व आठवा वाचावा. शुक्रवारी अध्याय नववा व दहावा वाचावा. शनिवारी अध्याय अकरावा व बारावा वाचावा. रविवारी अध्याय तेरावा, चौदावा व पंधरावा असे तिन्ही अध्याय वाचणे आवश्यक आहे. अशा प्रकारे सर्व पारायण पूर्ण झाल्यावर, सर्व अध्याय वाचून झाल्यानंतर रविवारी रात्रीच्या आपल्या जेवणाच्या पात्राचा नैवेद्य आधी आपल्या देवघरात शंकराची पिंड असल्यास शंकराला दाखवावा अथवा देवाला दाखवावा व प्रसाद म्हणून ते अन्न स्वतः ज्या व्यक्तीने पारायण केलेले आहे त्याने सेवन करावे. उद्यापन म्हणून वाचन झाल्यावर त्याच दिवशी शिवमंदिरात जावे व शंकराला पुन्हा सत्तावीस बेल त्रिदले व्हावीत, एक कलश पाणी तसेच दुधाचा अभिषेक करावा. यथाशक्ती तांदूळ व द्रव्य अर्पण करावे. तसेच शिवपिंडीसमोर अकरा रुपये दक्षिणा व शुभ्र वस्त्र अर्पण करावे. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करताना दररोज पारायण सुरू करण्याच्या आधी प्रथमतः ओम नमः शिवाय या शिवशंकरांच्या मंत्राचा आधी एक माळ जप करावा. त्याच्यानंतर शिवलीलामृत ग्रंथामध्ये दिलेली शिवमानस पूजा आधी प्रथमतः वाचावी. त्याच्यानंतर रोजचे नेमलेले दोन अध्याय वाचावे आणि त्याच्यानंतर शेवटी शिवस्तुतीचे पठण करावे. असा रोजचा क्रम ठेवावा. शेवटच्या दिवशी घरात सर्व मिळून शंकरांची पूजा आरती करावी. पोथी घरात सर्वांनी ऐकावी, सर्व व्यक्तींनी ऐकावी, वृद्ध वगैरे. अशी इच्छा असेल तर ज्याला किंवा जिला स्पष्ट वाचन करता येत असेल त्याने किंवा तिने रोज ठराविक वेळी पोथी वाचावी व ती सर्वांनी ऐकावी. सप्ताह पूर्ण झाल्यावर सर्वांना गोड प्रसाद वाटावा. संपूर्ण शिवलीलामृत वाचन काही काही व्यक्ती एका दिवसात देखील करतात. संपूर्ण शिवलीलामृत वाचन एका दिवसात पठण केल्यास ऐहिक व पारलौकिक कल्याण होण्यास मदत होते, असे देखील अनेक अनुभव आहेत. आजची माहिती आपणास कशी वाटली आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करावा आणि संपूर्ण ऐकावा ही विनंती. धन्यवाद.